नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. या वर्षीची वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार तर या दिवशी आलेली आहे. तर वटपौर्णिमा हा सण सवाष्ण स्त्रियांचा सर्वात मोठा आणि आवडतीचा सण मानला जातो. या दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्री हा सण साजरा करत असते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याला आयु आरोग्य लाभावं आणि आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावे यासाठी या दिवशी बऱ्याच सवाष्ण स्त्रिया सर्वच वडाच्या झाडाची पूजा करून व्रत केले जाते. पण बऱ्याच वेळी यावेळी घरामध्ये सुतक असतं किंवा मासिक धर्म असतो किंवा गर्भवती असाल तर अशा वेळी तुम्ही काय करावे, पूजा करावी की नाही, काय करू शकता, उपवास करावा की नाही आणि सुतक असेल तर काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे आणि दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत हे पाळले जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले जाते आणि या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने, व्रत केल्याने अखंड सौभाग्य आणि यासोबतच जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि संपत्तीची देखील प्राप्ती होते. आणि त्यामुळेच या दिवशी जर वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्याने खूप शुभ फळ आपल्याला मिळत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी यामागची धारणा असते. तर या वर्षीची ही पौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि त्यामुळेच या वर्षीची ही वटपौर्णिमा आपण दहा जूनला साजरी करणार आहोत. तर तुम्ही जर गर्भवती असाल तर तुम्ही पूजा करावी का? तर बघा, तुम्ही सहा महिन्यापर्यंत पूजा करू शकता आणि त्यानंतर पूजा करू नये. तर फक्त तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण पूजा करू नये. ज्यांना झेपत असेल तर त्यांनी उपवास केला तरीही चालेल किंवा नाही केला तरीही चालेल. तुमच्या आरोग्याची काळजी घेऊन तुम्ही उपवास करू शकता आणि सहा महिन्यापर्यंत तुम्ही पू वडाची पूजा होईपर्यंत उपवास करू शकता आणि त्यानंतर सोडला तरीही चालेल. आणि ज्यांना जमत असेल तर त्यांनी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला तरीही चालेल. त्यासोबतच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही चौथ्या दिवसापर्यंत तुम्ही पूजा करू शकत नाही, पण तुम्ही उपवास करू शकता. यासोबतच सुतक विटाळ असेल तरी देखील तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही, पण तुम्ही उपवास हा करू शकता, फक्त पूजाही करू नये. त्यानंतर उपवास हा काही ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत उपवास हा केला जातो आणि काही ठिकाणी संध्याकाळी उपवास हा सोडला जातो. त्यासोबतच काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असतील तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि त्यासोबतच ज्या गरोदर महिला आहे तर त्यांनी वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत उपवास पकडला तरीही चालेल आणि त्यानंतर तुम्ही सोडू शकता. तर या दिवशी आपल्याला सर्वांना या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री प पूजेला अत्यंत व्रताला अत्यंत महत्त्व आहे आणि प्रत्येक हिंदू धर्मातील सवाष्ण स्त्री ही वटसावित्रीची पूजा ही करत असते आणि व्रत देखील करत असते. या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार आणि पूजा केल्यामध्ये खूप शुभ फळ आपल्याला मिळत असते आणि त्यामुळेच या दिवशी अवश्य विधीप्रमाणेच तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.